अवधान येथे हरिभक्त पारायण सोपान महाराज क यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते भव्य अश्वरुद्ध शिवस्मारक अनावरण सोहळा निमित्ताने स्वर्गीय सुरेश फकीरा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र आनंद शेठ पाटील यांच्या वतीने अवधान येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सोपान महाराज कणेरकर यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते अवधान येथे दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी शिवस्मारकाचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा पार पडणार आहे या सोहळ्या निमित्ताने धुळे शहरातील व जिल्ह्यातील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिव प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे प्रेम प्रधान प्रदान प्रधान प्रदान वैराग्य प्रदान त्यातलं चार नंबरच कळगण वैराग्य म्हणजे या केवन सांगवड केली या वेळेवर तुकोबार असते तुकोबारांनी सांगितलं असतं या स्नेहापेक्षा धर्म महत्वाचा आर्थ अर्था जिज्ञासून आणि चार भक्तांचं वर्णन करणारा आणि धर्माची महती सांगणारा तीन चरणाचा सुंदरचा भंग शिवाजी महाराज की जय जय शिवराय आमच्या मागील पाच वर्षापासून आमच्या अवजाण गावात तरुणांनी एक निश्चय केला होता की आपल्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिजे तर निश्चय करून आज आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आहोत तर तसंच या परि या पूर्ण प्रवासात आम्हाला जे लाभलेलं व्यक्तिमत्व आहेत तसेच आपले पुणे ग्रामीणचे बाबा पाटील तसेच नावजाण गावाचे माजी नगरसेवक व जडपदार नेतृत्व प्रवीण भाऊ अग्रवाल राजूदादा पवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमचं संपूर्ण गाव एकीने आ, गाव, हा कार्यक्रम आम्ही भव्य दिव ऐतिहासिक कार्यक्रम करीत आहेत या कार्यक्रमाचे साक्षीदार संपूर्ण गाव प पंचप्रुष सर्व जुळे ग्रामीण हे सर्व साक्षीदार राहणार आहेत आणि हा आमच्या गावासाठी खूप अ अमूल्य ठेवा आहे तर ह्या कार्यक्रमाची आमची रूपरेषा अशी होती तीस तारखेला आम्ही यशवंत माननीय यशवंत सर यांचं व्याख्यान घेतलं आहे तसेच एक तारखेला बाडू महाराज गिरगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला दोन तारखेला नितीन बानोगडे पाटील साहेब यांच्या एकदम दणंदि असा व्याख्यानाचा कार्यक्रम झाला तसेच आज सोपन महाराज कनेरकर का यांचाही कार्यक्रम आज एकदम आनंदात आणि उत्साहात पार पडत आहे तसेच उद्याचा चार तारखेचं आमचं नियोजन एकदम असं नियोजन आहे की हे नियोजन बघून या नियोजनाचं कौतुक करण तसेच सकाळी शुद्धीकरण तसेच सायंकाळी दुपारी दहा बारा ते चारपर्यंत शोभायात्रा आहेत सात ते रात्री दहापर्यंत भव्य दिव्य असा अनावर स्वरूप प्रमुख पाहुणे जे राजवंश आहेत शिवाजीराजे भोसले जाधव आई जिजाऊंचे वंशज आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती देणार आहेत तसेच गिरीश महाजन आपले बाळासाहेब थोरात दादा भुसे सोबत बच्चाव बाबासाहेब राजवर्धन कदंबाडे जयकुमार रावल सुभाष भामरे असे सर्व जे पदाधिकारी राजकीय आपल्या धुळ्यातील सर्व मान्यवर हे आमच्या अवधान गावाला उपस्थितीत येणार आहेत हा सोहळा आम्ही आयुष्यभर आमच्या हृदयात ठेवू आणि आमची गावाची ही इच्छा पूर्ण झाली आम्ही सर्वांचे ऋणी आहोत ज्यांचं ज्यांच्या आम्हाला सहकार्य लाभलं आम्ही त्यांचं मनापासून हो। आभारी आहोत आणि तसेच सर्वांना एक विनंती आहे की धुळे ग्रामीणमधील सर्व मायबाप जनतेला आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही उद्याचा हा सोहळा विसरू नका हा अनुभवा तीच नम्र विनंती सर्व